सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. लवकरच शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होणार आहे. तीन ऑक्टोबर ते आपल्याला अकरा ऑक्टोबरपर्यंत आई भगवतीची सेवा करायची असते आणि देवीच्या नऊ रूपांची सेवा करायची असते. नऊ रूपांची प्रत्येक दिवस, प्रत्येक दिवसाचं, प्रत्येक माळीचं आपापलं एक महत्त्व असतं. प्रत्येक माळ तेवढीच महत्त्वाची असते. ह्या नवरात्रीमध्ये देवी देवीच्या नऊ रूपांची आपण उपासना करत असतो. प्रत्येक देवीच्या रूपाचं काय महत्त्व आहे आणि त्या देवीची जर आहे ना उपासना केली तर आपल्याला काय फळप्राप्ती होणार आहे, त्या संदर्भातली माहिती आज मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्याच बरोबर ह्या नवरात्रीमध्ये देवीचे नऊ रूपे कुठली, नऊ माळी कोणत्या आणि नऊ नैवेद्य कुठले, तेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्या ज्या काही माळी तुम्हाला सांग सांगणार आहे त्या दररोज आई भगवतीच्या घटाला आपल्याला अर्पण करायचं आहे, कारण घटाच्या स्वरूपात, सूक्ष्म स्वरूपात आई भगवती आपल्या घरात विराजमान झालेली असणार आहे. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपण जे काही नैवेद्य अर्पण करणार आहोत, आधीच सांगते, तो नैवेद्य अर्पण केल्यावर, आता जर तुम्ही सकाळी नैवेद्य अर्पण केला किंवा संध्याकाळी अर्पण केला, देवीला अर्पण केल्यानंतर तो नैवेद्य तुम्ही स्वतः ग्रहण करू शकता. तो नैवेद्य म्हणजे काय आहे, साखर आहे, गूळ आहे किंवा मध आहे, खडीसाखर आहे, केळी आहे. हे नैवेद्य नऊ दिवस तिथे ठेवू नका, त्याला मुंग्या लागतील. त्याच्या त्याच्यापेक्षा मग काय करायचं, तो नैवेद्य दाखवला, अर्धा पाऊण तास देवीजवळ ठेवला, मग तो सगळ्यांनी खाऊ शकता, हरकत नाही, कारण तो उपवासाचा आहे तो. असं जर तुम्ही तिथे ठेवला तर तो खराब होऊन जाईल, म्हणून तो देवीला नैवेद्य दाखवल्यावर दाखवल्यावर तो सगळ्यांनी ग्रहण करायचा. थोडं थोडंसं जे असेल जो तुम्हाला सांगणार आहे तो तुम्ही ग्रहण करू शकता. इथे तुम्हाला स्क्रीनवर फ्लॅश पण होतील की कुठला नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि कुठली माळ देवीला अर्पण करायची आहे. तर चला बघूया. तर पहिल्या माळीला देवीचं पहिलं रूप असलेली मा शैलपुत्री हिची पूजा केली जाते. ती निर्दोषता, शांतता आणि शुद्धता मूर्ते स्वरूप आहे. नवीन सुरुवात आणि शक्ती दर्शवते, म्हणून तुला शुद्ध गाईचा तूप अर्पण करायची प्रथा आहे. हे कृत्य भक्तांच्या जीवनात संपूर्ण आरोग्य आणि चैतन्य वाढवले जाते असं म्हटलं जातं. आणि ह्या दिवशी आपल्याला शेवंती किंवा सोनचाफा याची माळ अर्पण करायची आहे. दुसऱ्या माळीला म्हणजेच मा ब्रह्मचारिणी हिची पूजा केली जाते. मा ब्रह्मचारिणी हा दुसरा दिवस ब्रह्मचारिणीसाठी समर्पित आहे, जी शांतता, शहाणपण, ज्ञान, प्रेम आणि निष्ठा याचे प्रतीक आहे. ती तपस्वी व भक्तांसाठी भक्तांसाठी सर्वश्रेष्ठ आहे. त्यांचे शहाणपण आणि आध्यात्मिक समर्पण वाढवण्यासाठी भक्त तिला साखर आणि फळ अर्पण करतात. दुसऱ्या दिवसाची माळ आहे मोगरा.
तिसऱ्या माळीला आपल्याला देवी चंद्रघंटा हिची पूजा करायची असते. चंद्रघंटा शांतता आणि शांतीची देवी आहे. तिसऱ्या दिवशी ही आपण चंद्रघंट्याची पूजा करत असतो. ती धैर्य आणि शांतता देखील आपल्याला प्रदान करते. ह्या दिवशी आपल्याला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य दाखवला जातो आणि निळे फुलं किंवा गोकर्णी किंवा कृ कृष्णकमळ याची माळ आपल्याला अर्पण करायची असते. चौथा चौथ्या माळीला देवी कुष्मांडा आपल्याला हिची पूजा करायची असते. कुष्मांडा जीवनाची जोम आणि तेजाची देवी मानली जाते. ती वैश्विक निर्मिती आहे, आरोग्याचं प्रतीक आहे. त्यांची बुद्धी आणि निर्णय क्षमता वाढवण्यासाठी तिला मालपुवा, आता मालपुवा बरोबर बद्दल बऱ्याच कमेंट्स येतात, तर सांगावंसं वाटतं मालपुवा हे एक स्वीट आहे, हे तुम्हाला कुठल्याही दुकानात मिळून जाईल. आणि चौथ्या माळीला आपल्याला केशरी किंवा भगवी फुले अर्पण करायची आहे, त्याची माळ देवीला अर्पण करायची आहे. पाचवा दिवस ही स्कंदमाता, नवरात्रीच्या पाचव्या दिवशी स्कंदमाता ही पूजनीय आहे. ती प्रेम, करुणा, मातृत्व आणि मातांच्या संरक्षणाचे प्रतीक मानले गेली आहे. तिला केळीचा आणि आरोग्याचं प्रतीक म्हणून मानले गेली आहे. मानसिक आणि शारीरिक कल्याण व्हावं म्हणूनही आपण माता स्कंदमाता हिची पूजा केली जाते. आपल्याला केळीचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि पाचव्या दिवशी बेलाच्या पानाची माळ आपल्याला अर्पण करायची आहे किंवा कुंकवाची माळ अर्पण करायची आहे. कुंकवाची माळ अर्पण करणं म्हणजे काय, एक दोरा घ्या आणि त्याला तुम्ही कुंकू लावायचा आणि ती तुम्हाला देवीला अर्पण करायची आहे. सहाव्या माळीला देवी कात्यायनी यांना समर्पित आहे. ती सुसंवाद, बुद्धी, बुद्धिमत्ता आणि शांततेचं प्रतीक आहे. ती तीव्र दृढ निश्चयाचे प्रतिनिधित्व करते. तिला भक्त मध अर्पण करतात, ते त्यांच्या जीवनाचा गोडवा वाढवण्यासाठी किंवा जीवनात काही अडचणी असेल किंवा कोणाबद्दल जर काही मतभेद असतील तर त्यांच्या प्रतिही गोडवा निर्माण व्हावा म्हणून आपण मध अर्पण मधाचा नैवेद्य दाखवायची आपल्याला ह्या दिवशी गरज आहे. आता सहाव्या माळीला आपल्याला कर्दळीच्या फुलांची माळ अर्पण करायची आहे. सातव्या माळीला देवी कालरात्री हिच्या हिची आपल्याला पूजा करायची असेल. <clears throat> उपासक कालरात्रीचा सन्मान करतात, जी वाईट आणि अंधाराचा नाश करते. ती देवीची सर्वात उग्र रूप मानलं गेलं आहे. आपल्याला माहिती आहे की कालिके मातेने जेव्हा तुळजा भवानी मातेने कालिका मातेचं रूप धारण केलं होतं आणि ती खूप उग्र असते. नकारात्मकता ऊर्जा ह्या देवीच्या सेवेने दूर होते. जीव जीवनातील आव्हानांवर मात करण्यासाठी आपल्याला गोडाचं प्रतीक म्हणून सातव्या माळीला गुळाचा नैवेद्य दाखवायचा आहे आणि सातव्या माळीला झेंडूचे किंवा नारंगी जे फुलं आहेत त्याची माळ आपल्याला अर्पण करायची आहे.
आठवा दिवस जी महागौरी आहे, महागौरी आठवा दिवस हा महागौरीला समर्पित आहे, जी निर्मळता, शांतता आणि पवित्रता दर्शवते. ती पापांची शुद्धी व ज्ञानाचा मार्ग दर्शवते. तिला एक नारळ अर्पण करायची पद्धत असते, जे प्रजनन आणि नवीन जीवन दर्शवते. मुलांची इच्छा असलेल्या जोडप्यांनी त्यांना अर्पण म्हणजे ज्यांना संतान प्राप्ती व्हावी असं वाटत असेल त्यांनी देवीला नारळ अर्पण करावं. आता हे नारळ अर्पण करताना तुम्ही तुमच्या घटाजवळही नारळ ठेवू शकता, नंतर ते तुम्ही फोडून खाऊ शकता, तुम्ही तसंही करू शकता. आता आठव्या दिवशी आपल्याला तांबडी फुलं, कमळ किंवा जास्वंद याची माळ देवीला अर्पण करायची आहे. नवव्या माळीला आपण महा देवी सिद्धिदात्री शेवटच्या दिवशी दिवस ज्ञानाचा प्राप्ती आणि ज्ञानाची देवी म्हणून तिची आपण पूजा करत असतो. ती आध्यात्मिक परिपूर्णता आणि सर्व इच्छांच्या पूर्ततेची प्रतिनिधित्व करत असते. भक्त तिळापासून बनवलेला प्रसाद तिला अर्पण करत असतात. तिळापासून मग अगदी तिळचे लाडू, फक्त पांढरे तीळ जरी अर्पण केले तरी हरकत नाही. आता नवव्या माळीला आपण कण्हेर किंवा गुलाबाच्या पाकळ्यांचा आपल्याला माळ अर्पण करायची आहे. आता बऱ्याच वेळा असं होतं, या सगळे फुलं तुम्हाला मिळतील की नाही गॅरंटी नाहीये. मग अशा वेळेस काय करायचं, तर अशा वेळेस आपण अगदी साध्या झेंडूचे फुलं, एकदम छोटे छोटे फुलं घ्या, कारण मोठे मोठे फुलं घेतले तर घटाला म्हणजे घटाच्या आजूबाजूला ते व्यवस्थित बसत नाही. छोटे छोटे फुलं घ्या. अगदी एखादे फुल तुम्हाला नाहीच मिळालं, तुम्ही शक्यतो हे सगळे माळी ज्या सांगितल्या आहेत त्या तुम्ही अर्पण करू शकता. अगदी नाहीच तुम्हाला मिळालं तर साधे झेंडूच्या फुलांची माळ सुद्धा तुम्ही आई भगवतीला अर्पण करावी. बऱ्याच वेळा असं होतं महिलांच्या बाबतीत, आपण नोकरी करतो किंवा काही कामासाठी आपण बाहेर जातो, रोज माळ अर्पण करणं आपल्याकडनं शक्य होत नाही. मग काय करतो आपण, एक दिवस पहिल्या माळीला केलं, मग दुसऱ्या तिसऱ्या माळीला करत नाही, मग डायरेक्ट चौथ्या माळीला करतो. मग दुसऱ्या दिवसाची माळ पण अर-, अर्पण करतो, तिसऱ्याची पण करतो आणि चौथ्याची पण करतो. पण मला सांगा, दररोज एक माळ देवीला अर्पण करायची, अर्थात आपण गजरा पण अर्पण करत असतो, अ, घटाला किंवा वेणी अर्पण करत असतो, पण ती माळ रोजच्या रोज अर्पण करावी हे त्याचं सुद्धा काही महत्त्व आहे. नाहीतर मग चार पाच दिवस झाले माळ अर्पण नाही करायची आणि मग, मग नंतर एक खट्टी माळ अर्पण करायची. ह्या नवरात्रीच्या कालावधीमध्ये आपल्याला प्रत्येकाच्या घरात काही प्रथा असते. जसं आपण काही घरात किंवा प्रत्येकाच्या घरात फुलोरा करायची पद्धत असते. आता फुलोराबद्दल थोडक्यात सांगते. अ, फुलोरा सातव्या माळीला देवीला चढवला जातो, काही ठिकाणी कडकण्या चढवल्या जातात. त्या संदर्भातली सगळी माहिती येईल, काळजी करू नका. त्याच्याच ब-, बरोबर हवन, अ, देवीची ओटी कशी भरायची, कन्या भोजन कसं करायचं, या सगळ्या संदर्भातली माहिती येणार आहे. मी सगळ्या संदर्भातली माहिती टाकणार आहे. आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हा सगळ्यांना शारदीय नवरात्र उत्सवाच्या खूप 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 साऱ्या शु-, शुभेच्छा. माझ्या प्रत्येक स्वामी भक्ताकडनं आई भगवतीची जा-, जास्तीत जास्त सेवा घडू दे हीच प्रार्थना करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एक नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.